मंडळी, मी घेऊन आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि मुख्य लेख शिवाजी महाराजचा इतिहास आहे. तर भारतात इंग्रज येण्यापूर्वी तिथीनुसार व्यवहार होत असत. इंग्रजां इंग्रजी राज्य असल्यावर ग्रेगरीय आणि दिनदर्शिकेनुसार व्यवहार होऊ लागले. संदर्भ असा होता की ग्रेगरीय आणि दिनदर्शिका भारतात लागू झाल्यानंतर याचा जन्म यांचं ज्यांचा जन्म झाला त्यांची जयंती तारखेने करतात. संदर्भ असा होता, महात्मा फुले महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक या सर्व महापुरुषांचा जन्म भारतात ग्रेगरीय दिनदर्शिका लागू झाल्यावर झाला होता आणि त्यामुळेच त्यामुळेच त्याची जय त्यांची जयंती तारखेने केली जाते. तुकाराम महाराज, बसवेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, गौतम बुद्ध या साऱ्यांचा जन्म भारतात ग्रेगोरियन दिनदर्शिका लागू करण्यापूर्वी झालेला आहे. त्यांच्या काळात सारे व्यवहार तिथीने करत असत. त्यांचे जन्मदिवस तिथीने साजरे करत होतात आणि त्यानुसार आजच्या ज्या ग्रेगरियन दिनदर्शिकानुसार शिवाजी महाराजांच्या जन्माची तारीख एकोणीस फेब्रुवारी अशी निश्चित केली आहे. ते कॅलेंडर शिवाजी महाराजांच्या वे वेळेला युरोपात सुद्धा प्रचलित नव्हते. संदर्भ की इंग्रजांनी ग्रेगरियन कॅलेंडर सतराशे बावन्न साली स्वीकारले, तोपर्यंत त्यांच्या साम्राज्यात जुलियन दिनदर्शिका अधिकृत होती. जुलियन दिनदर्शिका कालगणना व ग्रेगोरियन दिनदर्शिकेतील कालगणना जे यांच्या यांच्यात सतराशे सालापर्यंत दहा दिवसाचा तर सतराशे सालापासून पुढे एकवीस दिवसाचा फरक येतो आणि जुलियन अकरा दिवसाचा फरक येतो. असा जुलियन दिनदर्शिका पुढे गेली होती. त्यामुळे रा जुलियन दिनदर्शिकानुसार ती निर्धारित निर्धारित केली आणि एकोणीस फेब्रुवारी ही तारीख दहा अकरा दिवसांनी चुकते. चार ऑक्टोंबर पंधराशे ब्याऐंशी जुलियन या तारखे तारखेच्या पुढच्या पुढच्या चार दिवसात ग्रेगोरियन पंधरा ऑक्टोंबर पंधराशे बावन्न येतो. आणि अनेक ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जन्मावेळी जी कालगणना प्रचलित होती त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज जयंती तिथीनुसार साजरी केली जाते आणि सरकारी जयंती तारखेनुसार असते. छत्रपती शिवाजी महाराज जन्म सोळाशे सत्तावीस साली झाला आणि अशी जेव्हा मान्यता होती तेव्हा जयंतीची तिथी वैशाख शुद्ध तृतीय येत असे. जेव्हा जन्मसाल सोळाशे तीस नक्की झाले तेव्हा तिथं तिथी फाल्गुन वद्य तृती तृतीय येऊ लागली. शिवाजी महाराजांच्या जन्मावेळी जर ग्रेगोरियन दिनदर्शिका दिनदर्शिका प्रचलित असती तर सोळाशे तीस साली फाल्गुन वद्य तृतीय एकोणीस फेब्रुवाला फेब्रुवारीला आली असती. आणि म्हणून दोन हजार एक सालापासून दो एक सालापासून एकोणीस फेब्रुवारी या तारखेला सरकारी जयंती साजरी होते. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला साजरी होती आणि त्यांचा जन्म सोळाशे सत्तावीस रोजी झाला आणि ती सोळाशे तीस रोजी नक्की झाली, कारण ती फाल्गुन वैद्य आणि तृतीय येऊमध्ये लागली. आणि अशाच प्रकारे शिवाजी महाराजांचा आपण जन्मोत्सव कोणत्या साजरे करतो आणि त्यांचे कशा प्रकारे इतिहास आहे ते आपण आपल्या व्हिडिओ दरम्यान आपण जाणून घेणार आहोत. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकॉन आणि शेअर.